नमस्कार महाराष्ट्र, आपण पाहत आहात Dhairyasiddhi News. यावर्षीचा गणेशोत्सव हा राज्योत्सव म्हणून साजरा करण्यात यावा असा महाराष्ट्र शासनाने आदेश जारी केला. त्यानुसार पुणे शहर पोलीस दलाचे पोलीस आयुक्त माननीय श्री अमितेश कुमार यांनी सर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना पोलीस ठाणे हद्दीत गणेशोत्सव माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबविण्याचे आदेश दिले आहेत. राज्योत्सव गणेशोत्सवाच्या अनुषंगाने लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या वतीने विविध प्रकारचे सामाजिक उपक्रमाची रूपरेखा दाखवून त्याप्रमाणे दररोज विविध उपक्रमाचे कार्यक्रम राबवून त्याद्वारे जनजागृती केली जात आहे. दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी लोणी काळभोर पोलीस ठाणेतर्फे सकाळचे गणपती आरतीचा सन्मान एम आय टी कॉलेजमधील शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना देण्यात आला व त्यांना सन्मानितही करण्यात आले. या माध्यमातून लोणी काळभोर पोलिसांनी बाहेरील देशातील विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृती व गणेशोत्सवाचे महत्त्व पटवून दिले. तसेच त्यांना लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे प्रत्येकी एक झाड भेट देऊन पर्यावरण संवर्धनाचे महत्त्वही पटवून देण्यात आले. पाहूया या कार्यक्रमाची एक झलक.
इजलेला टाहो कधी न कुणा कळला, तळमळलीस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला.
Hello everyone, uh, I want to thank uh, the police station for bringing us here. Uh, it was my first time praying to uh, Ganpati and also touching that thing and uh, the character.
Thank you so much, all of you, and uh, best of luck for you and your uh, achievement. Uh, sir, आप यहाँ पे आए और हमारा पूरा प्रोग्राम अच्छा सेलिब्रेट किया, जिसकी वजह से आप पूरे टीम का लोणी काळभोर पुलिस स्टेशन की ओर.
परतीन आली जाण जागर झालं.
एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलं.
Audio Jungle.